नमस्कार, Parbhani Newsमध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. परभणी, दिनांक 4 जानेवारी 2000. दलित पॅंथरचे प्रदेशाध्यक्ष डॉक्टर घनश्याम भोसले हे परभणी दौऱ्यावर आले. संविधान शिल्प तोडफोड प्रकरणी मास्टर माइंडला अटक करा आणि लोकनेते विजय वाकोडे आणि सोमनाथ सूर्यवंशी यांच्या मृत्यूला कारणीभूत पोलीस अधिकारी यांना निलंबित करा, अशा विविध मागण्या यावेळी प्रदेशाध्यक्ष डॉक्टर घनश्याम भोसले यांनी केल्या. परभणी शहरातील छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळा परिसरात उपोषण मैदान येथे गेल्या 20 दिवसापासून आंबेडकरी चळवळीचे धरणे आंदोलन सुरू आहे. लोकनेते विजय वाकोडे आणि सोमनाथ सूर्यवंशी यांच्या मृत्यूला कारणीभूत पोलीस अधिकारी यांना निलंबित करण्यासाठी व शिल्प तोडणाऱ्या गुन्हेगाराला नार्को टेस्ट करून फाशीची शिक्षा देण्यासाठी हे आंदोलन सुरू आहे. यासाठी दलित पॅंथरचे राष्ट्रीय प्रदेश अध्यक्ष डॉक्टर घनश्याम भोसले, दलित पॅंथरचे पश्चिम महाराष्ट्र संघटक विश्वास गजवार सोलापूर, दादासाहेब मालसिंग शिंदे दलित पॅंथरचे जिल्हा अध्यक्ष सोलापूर हे परभणी दौऱ्यावर आले होते. त्यांनी प्रथम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्यास पुष्पहार घालून अभिवादन केले. त्यानंतर त्यांनी लोकनेते विजय वाकोडे यांच्या निवासस्थानी जाऊन भेट दिली. सोमनाथ सूर्यवंशी यांच्याही निवासस्थानी जाऊन भेट घेतली. यावेळी दलित पॅंथरचे जिल्हाध्यक्ष संभाजी पंचांगे यांनी, दलित पॅंथरचे तालुका अध्यक्ष यशवंत सोनुने, परभणी जिल्हा सचिव रामकिशन कांबळे, वडमारे गरुड, दिवाकर आचार्य, सम्राट पंचांगे, लखन जामकर आदी कार्यकर्ते यावेळी उपस्थित होते.
प्रथम मी छत्रपती शिवाजी राजे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, शाहूराजे, अहिल्याबाई होळकर, माता रमाई, माता जिजाई, अण्णाभाऊ साठे, लहुजी वस्ताद साळवे, उमाजी नाईक
फेस क्यों छोड़े? ऐसा करो ना.
यांना
थोड़ा सफेद करो.
त्रिवार अभिवादन करतो. मी प्रथम माझी ओळख करून देतो. मी डॉक्टर घनश्याम चांदू भोसले. माझं गाव इंदापूर बारामतीमधलं जंक्शन गाव आहे. मी तिथून आलेलो आहे. कारण आणि या ठिकाणी माझा पॅन्थर ज्या दिवशी रिटायर झाला त्या दिवशी त्यांनी मला मागणी केली आणि सांगितलं की ते संभाजी पंचगे साहेब त्यांनी सांगितलं की मला जिल्हाध्यक्षपद माझ्याकडे द्या, माझ्या परभणी तालुक्यामध्ये मी पॅन्थरचं काम सुरू करतो. त्यांनी काम सुरू केलं. आम्हाला असं सांगितलं होतं की चांगल्या की ज्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान लिहिलं आणि त्या संविधान लिहिल्यानंतर आम्हाला श्वासघास, समता, स्वातंत्र्य, बंधुत्व, न्यायव्यवस्था दिली आणि त्याच्यासाठी आम्ही जगण्याचा मार्ग स्वीकारला. परंतु माझ्या बसलेल्या समोर बसलेल्या माझ्या आया बहिणी असतील, माझे सर्व भीम सैनिक असतील आणि जे माझे शहीद झालेले, सगळ्यात महत्वाचा आमचा पॅन्थर विजय राकोडे बाबा, वाकुडे बाबा, बंधूंनो, खरा तर चिट्टा होता आणि खरा तर पॅन्थर होता. त्याच्यासाठी मी पहिल्यांदा महाराष्ट्र शासनाचा जाहीर जाहीर निषेध करतो, कारण त्या नालायक मनुवादी अवलादीच्या शासनाने खऱ्या अर्थाने त्याचा मुलगा पडला आणि खून केला. मी आज स्पष्टपणाने दलित पॅंथरचा महाराष्ट्र अध्यक्ष या नात्याने सांगतो बंधूंनो, ही सोपी गोष्ट नाही. तसंच माझा भाऊ जो कोण की ज्यानं फक्त व्हिडिओ काढला आणि व्हिडिओ काढून तो 3 वर्षे वकिली करत होता, तो पूर्णपणे चळवळीत होता आणि चळवळीला त्यांनी ज्ञात केलं, सगळ्याला जागृत करण्याचं काम केलं. तो आमचा सोमनाथ सूर्यवंशी, त्याच्यावर सुद्धा खूप मोठा अन्याय केला. एवढं मोठं मनुवादीच्या विचाराने अशोक गोरपाळ, मरे PI Nawabwada, Turnar PSI Nawabwada, Gadekar madam PSI Nawabwada, Anil Katore police जमादार, इतर कर्मचारी, मी दलित पॅंथरच्या वतीनं बंधून आज ही ग्वाही देतोय. हे महाराष्ट्रातून ज्या बारामतीत राजकारण घडतं आणि ज्या बारामतीत उभा राहतो त्या बारामतीच्या विचाराला सुद्धा काळे झेंडे दाखवून ह्या विचारांना मी पूर्णपणे यांच्यावरती गुन्हा दाखल केल्याशिवाय स्वस्त बसणार नाही, इथं मी माती घेऊन जाणार आहे. हे स्पष्टपणाने सांगतोय. ज्या हरामखोरांनी आमच्या गोरगरिबावर त्यांनी अत्याचार केला, काय केलं होतं त्यांनी? फक्त बाबासाहेबांच्या विचाराला, फक्त बाबासाहेबांच्या संविधानाला आणि जिथं आमची अस्मिता आहे बाबासाहेब, त्या अस्मितेला हात घातला म्हणून आम्ही चळवळ केली, आम्ही लढलो, म्हणून आमचा विजय बाबा पूर्णपणे तुम्ही त्याला एक नंबरला कैद करता. काय भानगड आहे? अरे RSS ची पिल्लावर इथून नाही तर नागपुरावरून ह्यांच्यावरती डोळा होता. असल्या शक्य आमचे.
किती बी मुर्दे पडू द्या, आम्ही पॅंथर आहे, आम्ही घाबरणार नाही. नामदेव ढसाळांच्या विचारा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विचार आम्ही जाणारी. तुमच्या बाप विचाराने किती काय होऊ द्या, आम्ही तुमच्यावर आहोत. उद्या मी समाज कल्याण मंत्र्यांना पंचायत साहेब काळजी करू नका, आयुक्ताला घेरावा घालणार आहे. 1 कोटी रुपये माझ्या बाबाला दिलं पाहिजे, एक त्याच्या घरातल्या माणसाला एक नोकरी दिलीच पाहिजे. सुरेशीच्या घरातल्या माणसाला 1 कोटी दिलंच पाहिजे, त्याच्याही घरात नोकरी दिली पाहिजे. माझी बहीण वत्सलाताई नावाची, तिच्यावर केवढा मोठा अन्याय झाला, तिला काय केलं होतं? अरे हरामखोरांनो, तुम्हाला आया बहिणी होत्या का नव्हत्या? अरे तुम्हाला बहिणी आई आहेत का नाही? त्यांना तुडवून मारलं रे. तुमच्या नोकऱ्या गेल्याशिवाय, घरात तुम्हाला भीक मागितल्याशिवाय ही वेळ वाईट येणार आहे. आमच्या बहिणी बसल्यात ना, खूप वाईट परिस्थिती तुमच्यावर येणार आहे. 6 महिने सुद्धा तुमचं सरकार टिकणार नाही. सगळीकडे तुमचा गोंधळ चालू आहे. अरे तुमचं EVMचं राज्य आहे रे दादानो, EVMचं राज्य आहे. तुम्ही खऱ्या अर्थाने तुम्ही काय करा, आमचा बॅलेट पेपरवरती घ्या, मग तुम्हाला कळत तुमचा फडणवीस कुठं झोपलेला असेल ती. तोच खऱ्या अर्थाने आदेश केलाय, कलेक्टरनी सुद्धा आदेश केलेला नाही, तहसीलदारनी सुद्धा आदेश केलेला नाही. मग आदेश कुणी केला माझ्या समाजावरती अन्याय करायचा? आणि का केला तुम्ही अन्याय? फक्त आम्ही आमच्या अस्मितेला तुम्ही हात घातला म्हणून वेळ आणता का? काय व्यवस्था आहे तुमची? बंधूंनो, येणाऱ्या काळामध्ये मी पंढरपूरमध्ये आमचा कार्यक्रम आहे, आमच्या नामदेव ढसाळांना अभिवादन आहे. 15 तारखेला हाच विषय घेऊन अभिवादन सभा मी माझ्या सोलापूर जिल्ह्याच्या अध्यक्षाला, पश्चिम महाराष्ट्राच्या अध्यक्षाला आणलंय. त्या ठिकाणी आमची ठिणगी पडणार आहे. आज की ठिणगी उद्याचा भडका. ही पॅंथरचा आवाज आमच्या या शहीद झालेल्या बाबाला, माझ्या सूर्यवंशी सोमनाथला, वत्सला ताईला न्याय दिल्याशिवाय आम्ही स्वस्थ बसणार नाही बंधूंनो. ही सोपी गोष्ट नाही. समाज कल्याण मंत्र्याला सुद्धा मी घेरावा घातल्याशिवाय आता स्वस्थ बसणार नाही. आमच्या जातीचा आहे तू, आमच्या धर्माचा आहे तू, आमच्या समाजाचा आहे तू, याचं काय करणार आहे? आयुक्त समाज कल्याणला सुद्धा मी घेरावा घातल्याशिवाय आता स्वस्थ बसणार नाही. आमची जी सभा होईल पंढरपूरची, फक्त ह्या अभिवादनाची सभा. आम्ही तुमचा बरोबर अख्खा महाराष्ट्र असेल. मी राष्ट्रीय अध्यक्षाला बोललोय, राज्याच्या केंद्राच्या सर्व तालुका तालुक्यामध्ये तुमचा संदेश घेऊन आम्ही फिरतोय. काल आमची सोलापूरमध्ये बैठक झाली, दुसरी बैठक आमची अहमदापूरमध्ये झाली, लातूरमध्ये झाली, नांदेडमध्ये झाली तुमच्याच विषयामध्ये. त्याच्या मी साहेबांना सांगितलं, साहेब आम्हाला थोडा उशीर होतोय, पण माझ्या आया बहिणींनो, काळजी करू नका. आमचा श्वासोश्वास असेपर्यंत एका महिन्याच्या आत ती सस्पेंड केल्याशिवाय आम्ही आता स्वस्त बसणार नाही. या ठिकाणी मी ग्वाही देतोय. बंधूंनो, काळजी, त्या सगळ्यांचा प्राण गेला तरी चालत, त्यांचं स्मारक बांधणी आम्ही स्वतः स्पष्टपणाने सांगतोय. आमचे अनेक शहीद झालेले माणसं, आम्हाला न्याय नाही. माझ्या ताई, बहिणी, आई ही बहीण घेऊन सगळी काय सोपी गोष्ट नाही बाबांनो. साहेबाच्या विचाराने चाललेला असतो. बंधूंना, कुणी आपल्या वाटत रात्र बी वाऱ्याची, दिवस बी वाऱ्याचा आहे. एक डोक्यात ठेवा, तुम्हाला सांगतो, तुम्ही किती काय करा, तुमचं कुणी वाली नाही, फक्त आपलं संविधान बाबासाहेब वाली. आम्ही फक्त आणि फक्त बाबासाहेबांचा विचार करतो म्हणून आपल्याला कोणबी ऑपरेशन केलं जातं, आपल्यावरती केवढं मोठे गुन्हे दाखल केले जातात. या 50 ते 40 लोकांवरती गुन्हे तत्काळ मागे घ्या म्हणून दलित पॅंथरची पहिली भूमिका असेल, ही मी तुम्हाला स्पष्टपणाने सांगतोय, कारण ही सुद्धा महत्वाचे. असे गुन्हे होणं सगळ्यात वाईट आहे. काय अवस्था आपली? कार्यकर्त्यांनी चळवळ करायची का नाही? अरे कार्यकर्त्यांनी तुम्हाला सांगतो, जय भीम म्हणायचं का नाही? कार्यकर्त्यांनी छत्रपती शिवाजी राजा म्हणायचं का नाही? अरे काय परिस्थिती झाली तुमची? बीडमध्ये काय झालं? त्या देशमुखाची सुद्धा अवस्था, रोज देशमुख साहेबांचं नाव निघतंय, चांगलं आहे आम्हाला, पण आमच्या शहीद झालेल्या विजय वाकोडे साहेबाचं का तुम्ही टीव्हीला दाखवत नाही? काय त्याची परिस्थिती झाली? रोज तुम्ही आमच्या या त्यांच्याकडे काय आहे तुम्हाला सांगतो, यांच्याकडे रोज कोणतं गोष्ट आहे तर पूर्णपणे इलेक्ट्रिक मीडिया आहे. आमच्याकडे काही नाही, आमच्याकडे फक्त आणि फक्त जय भीम, बाबासाहेब आणि संविधान आहे. पण आमचा विजय आता झाल्याशिवाय स्वस्त बसणार नाही. मी इथनं मी संदेश घेऊन, विचार घेऊन चाललोय. मी माझ्या विजय वाकोडे साहेबांना विनंती करतोय, दादा काळजी करू नका, पूर्णपणे तुमच्या बरोबर आहे. अशी वाकोडे साहेब काळजी करू नका. राज्याचा साहेब आणि अजितदादा पवारांना भेटून आमच्या शेजारी आमचा एक मंत्री दत्तामामा मरणे, त्यांनाही लवकर भेटल आणि लवकरात लवकर हे सर्व निवेदन घेऊन त्यांच्याकडे जाईल. पहिल्यांदा 50 लोकांची किंवा 40 लोकांची जी काय खोटे गुन्हे दाखल झाल्यात त्यांना अडकवलंय, ती पहिल्यांदा आम्ही मागे घ्यायला लावणार. आणि दुसरी मागणी असेल, आमच्या विजय वाकोडे बाबांना 1 कोटी रुपये त्यांच्या घरातला पूर्णपणे माणूस नोकरीला दिला पाहिजे. तसंच तिसरी मागणी आमच्या आपल्या सूर्यवंशीची असेल, ती त्याच ताकदीनं तेवढंच त्यांना एक घरातला माणूस नोकरीला 1 कोटी रुपये. आणि जे काय पोलीस अधिकारी आहेत त्यांना तत्काळ सस्पेंड करून, बडतर्फ करून त्यांच्यावर ते अॅट्रॉसिटीचा गुन्हा दाखल करायला लावणार. या तुम्हाला ग्वाही देतो, मी पुढारी नाही, मी कोण आमदार खासदार नाही, पण यांना पूर्णपणे, यांच्या पूर्णपणे दणक्याला दणका देणारा पॅन्थर तुमच्या पुढे नामदेव ढसाळाची चावला आहे. स्वस्त बसणार नाही. ही आजची ठिणगी, उद्याचा भडका. ज्या मनोवाद्यांनी मुंगीला साखर दिली, आम्हाला भाकर नाकारली, सापाला दूध पाजलं, अशा मनोवाद्याच्या छतावर बसण्याची ताकद आमच्या दलित पॅंथर मध्येच आहे. 100% न्याय दिल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही, एवढं बोलतो. जय भीम, जय पॅन्थर. आणि पूर्णपणे महाराष्ट्र शासनाचा जाहीर निषेध करतो. जय भीम, जय पॅन्थर. मागील 20 दिवसापासून चालू असलेल्या आंदोलनास उपस्थित राहणारे आणि न राहणारे स्थानिक आमदार आज शिवप्रतिष्ठानच्या कार्यकर्त्यांसोबत जिल्हाधिकारी यांना भेटत आहेत. याचा जाहीर निषेध करतो मी, जाहीर निषेध. का त्याला इथे यायला नको वाटतंय का? आमचं मतदान घेतलं नाही का त्या आमदारांनी? आम्ही त्याला मतदान केलं नाही का? इथं तुला इटाळ होतो का आमदार बाबा? काय भानगड आहे तुझी? याचाही जाहीर निषेध करतोय. काय स्वर्गासाठी अजूनही खऱ्या अर्थाने जातीयवाद आहे बंधूंनो, म्हणून त्याचा जाहीर निषेध करतो. स्पष्टपणाने सांगतो, मी दलित पॅंथरच्या घोषणा देतोय. दादा, देऊ का? हल्ला बोल म्हणायचं फक्त, काळजी करू नका. काही होते आम्हाला हीच रोज आहे. रस्त्याच्या लढाईत आमच्या रस्त्याचं पार्लमेंट आहे. याचा जाहीर निषेध म्हणून बोलतोय मी. बोला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराज की, महात्मा ज्योतिबा फुल्यांचा, छत्रपती शाहू महाराजांचा, लहुजी वस्ताद साळव्यांचा, अण्णाभाऊ साठ्यांचा, उमाजी नायकांचा. जोर से बोल, जोर से बोल, अरे जोर से बोल, अरे ताकद से बोल, अरे हिम्मत से बोल. बोल मेरे ताई, अरे बोल मेरे बाबा, अरे बोल मेरे दादा. आता हल्ला बोल म्हणायचं फक्त. बोल मेरे बहिणा.
आणि याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. शहरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा Parbhani News.